देवेंद्र फडणवीस हे या मराठी राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सर्वप्रथम या महाराष्ट्रातल्या मराठी शाळांच्या जी दुरावस्था आहे त्याच्यावर काम केलं पाहिजे या राज्याची राजभाषा मातृभाषा शासकीय भाषा तिला कसं बळ मिळेल आणि त्यातून या महाराष्ट्राचा मराठी माणूस या मराठी मातीत सन्मानानं कसा जगू शकते तो अडाणी लोढा यांचा गुलाम म्हणून राहणार नाही त्याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे यावर त्यांनी काम केलं पाहिजे यावर त्यांनी काय ते स्टार्टअप बिटअप केलं पाहिजे हिंदी हा विषय महाराष्ट्रासाठी तेवढा गांभीर्याने घ्यायची गरज नाही महाराष्ट्राला हिंदी येतच मुंबईला हिंदी येतच जर मुंबईचं आणि हिंदीचं वैर असतं महाराष्ट्राचं आणि हिंदीचं वैर असत तर या मुंबईमध्ये हिंदी सिनेसृष्टी हिंदी संगीत हिंदी साहित्य हिंदी शाळा याला इतक्या मोठ्या प्रमाणात प्राधान्य मिळू शकलं नसतं मुंबई असेल नागपूर असेल संभाजीनगर असेल अन्य काही शहरं अस तिथे हिंदी वृत्तपत्र निघतात मुंबईमध्ये नवभारत टाइम्स हा सगळ्यात जुना वृत्तपत्र आहे इतर सुद्धा वृत्तपत्र निघत आहेत त्याच्यामुळे इथे हिंदी सक्तीचं करण्याचं कारण काय कोणासाठी करत्या इथे रेशनिंग कार्ड वाढवताय आणि ज्या हिंदीसाठी आपला एवढा देवेंद्र फडणवीस यांचा आठापिटा सुरू आहे त्या उत्तर प्रदेश मध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये साधारण पाच हजार शाळा बंद पडल्या म्हणजे हिंदी भाषिक शाळा बंद पडल्या हजारो शाळांमध्ये हिंदी शिकवायला शिक्षक नाही एका उत्तर परिस्थिती हिंदी शिकवायला शिक्षक नाही शिक्षकांशिवाय शाळा भरल्या जात आहेत योगींच्या उत्तर प्रदेशा मग लखनौ असेल वाराणसी असेल आजमगड असेल अनेक ठिकाणी हे हे रेकॉर्ड वरती आलंय हे उत्तर प्रदेशच्या वृत्तपत्रात पहिल्या छापून येत आहे की हिंदी भाषिक या पट्ट्यामध्ये हिंदी मातृभाषा असलेल्या लोकांच्या शाळा सुद्धा अत्यंत वाईट अवस्थेत आहे आधी त्याच्यावर काम केलं पाहिजे नरेंद्र मोदींनी जी काही त्रिसूत्री वगैरे काढली आहे ना अमित शहानी आधी उत्तर प्रदेश राजस्थान बिहार मध्य प्रदेश ही जी हिंदी भाषिक ज्याला काऊ बेट म्हणतात तिथे हिंदी शाळांवर हिंदी भाषेवर काम करणं आवश्यक आहे मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा संपन्न आहे आम्हाला हिंदी शाळेत शिकवावं लागलं नाही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये हिंदी शिकवावं लागत नाही मराठी बरोबर इथे हिंदी आहेच शाळेमध्ये तुम्ही हिंदी शिकवायची गरज नाही हे स्पष्ट आणि सक्ती करण्याची गरज आणि देवेंद्र फडणवीस हे कोणासाठी सक्ती करतायत त्यांचा उद्देश काय त्यांना मुंबई महाराष्ट्रामध्ये कोणाला वाढवायचं आहे त्यांनी मराठी माणसाचा विचार करावा त्यांनी मराठी भाषेचा विचार करावा मराठी शाळा अभिजात कराव्या बर का पण त्यांचं काहीतरी वेगळ्याच दिशेने सुरू आहे गुजरात मध्ये म्हणजे यांचं जे हेडक्वॉर्टर आहे भारतीय जनता पक्षाचं गुजरात किंवा एकनाथ शिंदेचं हेडक्वॉर्टर गुजरात तिथे हिंदी सक्तीची केली नाहीये महाशय आणि स्वतःला शिवसेना म्हणून तिथे मांडेला मांडे लावून बसतायत ना आम्हीच खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची विचारा प्रश्न देवेंद्र फडणवीस ना किंवा नरेंद्र मोदींना दाखवा हिंमत की गुजरात मध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि मुंबई महाराष्ट्रावर आमच्या हिंदी का लादताय हे विचारण्याची हिंमत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बगल बच्चांमध्ये आहे का आहे का कसल्या बैठका घेत आहे काल म्हणे एक बैठक झाली अरे बैठक कसल्या घेत आहे हिंदीवर एक आदेश काढा आणि टाका विषय बैठका घेत सुटले आहेत वातावरण बिघडवत आहेत बैठका घेतात ही आज एक बैठक मग या नेत्याला भेटणार त्याच्याबरोबर बैठक हिंदीवर मग त्या चार नेत्याला बोलणार त्याच्याबरोबर बैठक तुम्हाला काय आहे महाराष्ट्रात मराठी भाषेची तुम्ही जास्त अवहेलना करता अशा बैठका घेऊन आतापर्यंत मराठी भाषेसाठी मराठी माणसासाठी एक तरी बैठक तुम्ही घेतलीत का देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे सांगा ना मला आतापर्यंत मराठी भाषा मराठी माणूस मराठी स्वाभिमान मराठी मराठीवरील ह्याच्यावरती एक तरी बैठक या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली असेल तर दाखवावं एकनाथ शिंदेने बैठक घेतली असेल तर दाखवावं पण हिंदीसाठी बैठका सुरू आहे चर्चा सुरू आहे गुप्त बैठका सुरू आहे हा या त्या नेत्यांना बोलून बैठका सुरू आहेत राजकारण करताय मुंबई महानगरपालिकेच इकडल्या हिंदी भाषिकांना चिथावताय तुम्ही काय करताय तुम्ही कोणासाठी करताय तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूसारखं वागू नका देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे साहित्य चर्चा करण्याची गरज नाही किती साहित्यिक आले छाती पुढे काढून साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषे संदर्भात कोण साहित्यिक मला दहा नावं सांगा देवेंद्र फडणवीस यांना दहा साहित्यिकांची नावं माहिती आहेत का कोण साहित्यिक एकनाथ शिंदेना पाच साहित्यिक माहिती आहेत का साहित्यिकांना जर मराठी भाषे संदर्भात एवढी चिंता असतील तर दबाव चालला हिंदी भाषेचा जो दबाव चालला हिंदी भाषेचा जी लादली जाते त्याच्यावरती साहित्यिक त्याला उठले असते जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार आहेत नाना पाटील कुठे प्रशांत दामले हा आहेत माधुरी दीक्षित आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या तुम्हाला खांद्यावर गुण नाचा पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पा सगळे ना साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी आम्हाला माहिती आहे हे सगळे नव्वद टक्के लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत नक्कीच या सगळ्यांची मुलं परदेशात शिकतायत परदेशात शिकून आलेले आहेत त्यांचा ना मराठी भाषेचा गंध आहे त्यांना ना हिंदीचा गंध आहे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये असलेले सगळे प्रमुख नेते दिल्लीपासून या मुंबई महाराष्ट्रापर्यंत सगळे विदेशी शाळांमध्ये शिकतायत इंटरनॅशनल स्कूलला त्यांची नातवंड शिकतायत <coughs> मी अभिमानाने सांगू शकतो माझ्या मुली मराठी शाळेत शिकल्या पालिकेची अनुदान विना अनुदान मी सांगू शकतो मला अधिकार आहे बोलण्याचा आमची मुलं मराठी शाळेमध्ये शिकली आहे आणि हट्टाना आम्ही टाकलेली आहे तुमची आहेत का किती किती मंत्र्यांची मुलं आणि भाजपवाल्यांची मुलं यादी काढा त्याच्यामुळे मला हे बोलण्याचा अधिकार साहित्यिकांची मुलं इंग्लिश शिकतायत तुम्ही काय त्यांच्या बैठका घेत आहे म्हणजे तुम्ही साहित्यिक वगैरे म्हणताय ना त्यांची मुलं आणि नातोंडी इंग्रजी शाळेमध्ये आहेत किंवा इंटरनॅशनल स्कूल आणि परदेशात आहेत आम्हाला शिकवू नका बैठका घ्यायची गरजच नाहीये हे बैठका चाललाय ना हाच मराठीचा अपमान आहे तुम्ही मराठी भाषे संदर्भात कोणाशी बैठका घेत आहे मराठीवर आक्रमण करणाऱ्या संदर्भात तुम्ही कोणाशी बैठका घेताय आणि का घेताय काय का का गरज काय हिंदी है वतन हमारा हिंदुस्ता हमारा हे कळणेवाला हे महाराष्ट्र राष्ट्र के प्रति समर्पित किसी भाषा के प्रति हमारी नफरत नहीं है हम हिंदी से प्यार करते हैं करते रहेंगे